नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रविराज मात्र निर्णय घेतो की तो आता तन्वीची केस सोडणार आहे, तर दुसरीकडे मात्र आता त्याला नागराज अडवतो आणि तो म्हणू लागतो, दादा खरं तर आता तन्वीला सगळ्यात जास्त तुझी गरज आहे आणि तू असा निर्णय घेतो आहे. तेव्हा मात्र लगेचच रविराज म्हणतो, तन्वीला माझी गरज कधीच नव्हती, तो फक्त माझा गैरसमज होता आणि असंही मी गुन्हेगारांची केस कधी लढतच नाही. त्यापेक्षा मी अजून एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सांगतो. तेव्हा मात्र आता कुठला निर्णय हे ऐकण्यासाठी सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. इकडे रविराज सांगू लागतो की यापुढे माझ्या संपत्तीवर तन्वीचा कुठलाही अधिकार राहणार नाही आणि माझ्या संपत्तीतनं मी तिचं आता नाव मात्र बेदखल करतो आहे. हे ऐकून मात्र नागराजला प्रचंड धक्का बसतो, कारण संपत्तीसाठीच त्यांनी मात्र तन्वीला म्हणजेच खोट्या प्रियाला या घरात आणलेलं असतं आणि आता रविराजने मात्र संपत्तीमधनंच तिचं नाव बेदखल केलेलं असतं. त्यामुळे इकडे मात्र आता नागराजला टेन्शन येतं. दुसरीकडे आता अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा सायली म्हणते, इतक्या दिवस माझं लक्ष केसमध्ये होतं, परंतु मी तुम्हाला वचन देते की आता यानंतर माझं लक्ष फक्त तुमच्याकडेच असणार आहे. आणि हे ऐकून मात्र आता अर्जुन खूपच खुश होतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये श्रावणी सोमवारची पूजा सुरू असते, सगळेजण आरती वगैरे करत असतात. अचानक काही गुंड मात्र घरावर काच फेकतात आणि इकडे काच फुटल्यावर मात्र दगड आत येतो आणि त्या दगडामधली चिठ्ठी वाचून सायली म्हणते की अर्जुन, तुझा जीव आता धोक्यात आहे आणि तुला मारण्याची वेळ आली आहे. हे ऐकून मात्र आता घरातील सगळेजण प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.